जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
हा प्रकल्प आपण सेंद्रिय मशरूम म्हणून सुरू करत आहोत आणि सुरू केलेला पण आहे. तर या ठिकाणी जे न्यूट्रिटिव्ह म्हणजे पोषण आहारदृष्ट्या आणि मेडिसिनल औषधी असे जे गुणधर्म आहेत, त्या गुणधर्मातून पाहिलं तर आपल्याला विविध प्रकारचे फायदे या ठिकाणी मिळून येतात. यामध्ये आपलं ब्लड प्रेशर कमी होणं, शरीरातील कोलेस्ट्रॉलची लेवल कमी होणं, त्याचबरोबर प्रोटीनची मात्रा जी आहे ते प्रोटीनची मात्रा आपल्याला यामधून भरपूर प्रमाणामध्ये मिळते. व्हिटॅमिन डी हा एक नैसर्गिकरित्या सोर्स करणारा हा एक भाजीपाला आहे आणि कमी खर्चामध्ये आपण याचं जास्त उत्पादन घेऊ शकतो. आणि एक उद्योजक म्हणून याच्याकडे आपण जर वाटचाल केली तर त्या माध्यमातून आपण अनेक अशा बेरोजगार जे युवक आहेत किंवा अशिक्षित महिला आहेत त्यांना आपण हा रोजगार देऊन मोठ्या प्रमाणामध्ये भविष्याकडे याची उलाढाल करू शकतो.
दरम्यान हजारो ज्या महिला आहेत रोजगार निर्माण करण्याच्या किंवा रोजगार मिळवण्याच्या हेतूने काही सापडते का नवीन नवीन ज्या धडपड करतात, तर त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे की ते सेंद्रिय पद्धतीने अतिशय कमी खर्चामध्ये याचं उत्पादन घेऊ शकतात. आणि मशरूम हा जो खरेदी आणि विक्री आहे तर समाजामध्ये तेवढ्या प्रमाणात जाणीव जागृती नाही, त्याचे फायदे किंवा त्याची बीज कसं मिळवायचं किंवा त्याची विक्री कशी करायची हे अजून लोकांपर्यंत तेवढी जाणीव जागृती नसल्या कारणाने खऱ्या अर्थाने या दृष्टिकोनातून आज जी संधी आम्हाला या ठिकाणी मिळाली तर अनेक हजारो महिलांशी किंवा युवतींशी आम्हाला म्हणजे संपर्क करण्याची किंवा त्यांच्याशी हितगुज साधण्याची आणि या व्यवसायाशी संदर्भात माहिती देण्याची आम्हालाही संधी मिळाली. त्या दृष्टिकोनातून त्यांचंही समाज प्रबोधन झालं आणि हा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने त्यांना थोडीशी प्रेरणा कशी देता येईल, कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन कसं मिळवता येईल याचा एक चांगला नमुना आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने साकार झाल्याचं वाटतं.
आणि प्रतिसाद कसा मिळाला तुम्हाला इथे? चांगला.
या महोत्सवाच्या दरम्यान हजारो ज्या महिला आहेत त्या ठिकाणी आल्या, त्यांनी हे जाणून घेतलं, त्यांचा अतिशय सुंदर असा चांगला प्रतिसाद होता. अनेक महिलांनी आमच्याशी संपर्क करण्यासाठी त्यांचा संपर्क क्रमांक दिला, ते याचं ट्रेनिंग घेऊ इच्छितात आणि भविष्यात याच्या व्यवसायात ते पुढे संधी शोधू पाहत आहेत.
आणि आयोजित कोणी केलं आहे? एकविरा फाउंडेशन.
एकविरा फाउंडेशन आयोजित आदरणीय जयश्री ताई थोरात यांनी या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि अनेक उद्योजकांना त्यांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि जे उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या माध्यमातून इतरही जे तरुण तरुणी असतील, काही खेडेगावातील महिला असतील, त्यांनाही व्यवसाय करण्यासाठी याच्यातून मार्गदर्शन मिळू शकते आणि प्रेरणा नक्कीच मिळालेली आहे.
त्या पण भेटून गेल्या इथं?
हो.
आणि अजून कोणी कोणी भेट दिली इथं?
या उपक्रमादरम्यान पदवीधर संघाचे पदवीधर
मतदारसंघ.
पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, त्यानंतर माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी व्हिजिट दिली. त्यांनी या उपक्रमाची माहिती घेतली आणि विशेष म्हणजे ते स्वतः देखील हे मशरूम म्हणजे खातात, त्यांच्या आहारामध्ये याचा समावेश ठेवतात. त्यांनी सांगितलं प्रोटीनची मात्रा यांनी कशी नियंत्रित राहते. त्याचबरोबर या उपक्रमाची ज्या मुख्य आहेत जयश्रीताई थोरात, त्यांनी या उपक्रमाला भेट दिली आणि या उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं. तर असं चांगली संधी या ठिकाणी उद्योजकांनाही निर्माण झाली आणि जे धडपड करणारे नवीन उद्योजक कुणी करू इच्छितात, उद्योगामध्ये येऊ इच्छितात, त्यांच्यासाठी एक प्रेरणा होती आणि स्तुत्य असं चांगला असा उपक्रम आम्हाला या ठिकाणी वाटतो.
टीचर आहेत ते.
बोलायचं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.